maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आळंदी येथील इंद्रायणी नदीत तीन दिवसांपूर्वी कुमारी अनुष्का सुहास केदार या महिला पोलीस कर्मचारीने इंद्रायणी नदीत उडी घेत आपलं जीवन संपवलं आहे. ही घटना घडल्यानंतर तिथे असणाऱ्या एका युवकाने तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो पाण्याच्या काही भागात जाऊन परत आला आणि ही घटना इंद्रायणी घाटावर असलेले नागरिक आपल्या डोळ्याने पाहत होते, परंतु कोणाचंही धाडस झालं नाही, कारण दोन ते तीन दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरात पडत असलेला जोरदार पाऊस आणि धरणांमधील पाणीसाठ्यात झालेली वाढ पाहता इंद्रायणी नदीला सध्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू होता. त्यामुळे इंद्रायणी नदीत अनुष्का केदार हिला वाचवण्यासाठी कोणीही पाण्यात उतरू शकलं नाही. इंद्रायणी नदीत उडी मारण्यापूर्वी अनुष्का केदार या महिला पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या जवळच्या मित्राला फोन केला होता. मी इंद्रायणी नदीत उडी मारणार असल्याचं तिने फोनवर म्हटलंय, अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस देखील ज्या मित्राला अनुष्काने फोन केला त्या मित्राला बोलून त्याची चौकशी सुरू आहे. अनुष्का केदार ही आळंदी रोडवरील साई मंदिरालगत असणाऱ्या लक्ष्मीनारायण नगरमध्ये राहत होती. ती अवघ्या एकोणीस वर्षातच पोलीस भरतीमध्ये सामील झाली होती. गेल्या वर्षी अनुष्का केदार ही पोलीस दलात भरती झाली होती. अनुष्का केदार ही पुणे ग्रामीण मुख्यालय पोलीस येथे कार्यरत होती. अनुष्का अवघ्या वीस वर्षांची होती. असं काही घडेल किंवा ती आत्महत्या करेल किंवा तिला कोणी आत्महत्या करण्यास भाग पाडेल असं सध्याचं कारण गुलदस्त्यातच आहे. अनुष्का केदारी हिने इंद्रायणी नदीत उडी घेत आत्महत्या केली. तिचा शोध सध्या अग्निशमन दल किंवा एन डी आर एफ यांच्याकडून इंद्रायणी नदीत शोध घेतला होता. अखेर तिचा मृतदेह आज सापडला आहे. अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या का केली याचं कारण सध्या पोलीस शोधत आहेत, परंतु केदार कुटुंबावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अवघ्या वीस वर्षाच्या महिला पोलिसांनी आत्महत्या केल्यामुळे पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे.
आ- अनुष्का केदार या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी आळंदी येथून अ, आत्महत्या केली होती असं अग्निशमन आ- दल आळंदी येथे कळाल्यानंतर माननीय मुख्याधिकारी आळंदी अ, केंद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व विभाग प्रमुख अ, सचिनजी गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आळंदी अग्निशमन दल व N D R F team तसेच अ, आपत्ती व्यवस्थापन अ, महाराष्ट्र राज्य संतोषजी शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली अ, तीन दिवसापासून सदर महिलेचा अ, तपास शोधकार्य सुरू होते. त्याचप्रमाणे अ, गेले तीन दिवस आम्ही अ, पावसामुळे व वाढत्या पाण्यामुळे, पाण्याला वेग असल्यामुळे या गोष् शोधकार्यासाठी, तपासासाठी खूप अडथळे निर्माण होत होते. तरीही तीन दिवस अथक प्रयत्न केले आणि काल अंधार पडल्यानंतर शोधकार्य थांबवले. पण परंतु सकाळी आज सकाळी N D R F team ज्यावेळेस गोलेगाव अ, बंधारा येथे पोहोचल्यानंतर त्यांना सदर महिलेचा मृतदेह आढळून आला. तर अ, मृतदेह हा थोडासा अ, खराब अवस्थेमध्ये आव- आढळून आला. त्यानंतर तो अ, मृतदेह ब- आळंदी येथे आणून अ, ग्रामीण रुग्णालयात आणून त्याचा पंचनामा केल्यानंतर वाय सी एम हॉस्पिटल अ, पुणे येथे त्यांना अ, शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.